नाशिकच्या जेलरोड परिसरातील शिवाजीनगर मॉडेल कॉलनी येथील योगमाला सोसायटीत एक हृदयद्रावक घटनेने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. पोलीस दलात कार्यरत असलेल्या चौतीस वर्षीय स्वप्नील गायकवाड याने आपल्याच आठ वर्षाचा मुलीचा दोरीने गळा आवळून खून केला आणि त्यानंतर स्वतःही गळफास लावून आत्महत्या केली. ही धक्कादायक घटना दुपारच्या सुमारास घडली. स्वप्नील गायकवाड आपल्या मुलीला योगमाला सोसायटीमधील एका प्लॉटमध्ये घेऊन गेला होता. सायंकाळी मुलगी घरी न परतल्याने तिच्या आजीने त्या फ्लॅटकडे धाव घेतली. बराच वेळ दरवाजा थोटावूनही प्रतिसाद न मिळाल्याने आजीने शेजाऱ्याच्या मदतीने दरवाजा तोडला. आतमध्ये स्वप्नील आणि त्याची मुलगी दोघेही मृतावस्थेत आढळले. घटनेची माहिती मिळताच नाशिक रोड पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेतली. पंचनामा करून दोन्ही मृतदेह नाशिक जिल्हा रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आले आहेत. या प्रकरणाबाबत पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी अधिक माहिती दिली आहे. maharashtra TV twenty four करिता रवींद्र जाधव, नाशिक.
उपनगर पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी स्वप्नील गायकवाड यांनी आज स्वतःला गळफास घेऊन आत्महत्या केलेली आहे. ती बाब लक्षात आलेली आहे आणि त्याचबरोबर त्यांनी त्यांची छोटी मुलगी, सात वर्षाची मुलगी, हिला देखील गळफास दिल्याचं प्रथमदर्शनी दिसून येत आहे. तपास या ठिकाणी सुरू झालेला आहे. नेमकं कशामुळे सदर प्रकार त्यांनी केलेला आहे याबाबतचा तपास सुरू आहे. नाशिक रोड पोलीस स्टेशन या ठिकाणी एडी दाखल झालेली आहे आणि एफ एस एलची टीम स्पॉटवरती बोलवलेली आहे. सदर कर्मचाऱ्याच्या पश्चात त्यांचे आई आणि वडील या ठिकाणी आहेत, त्यांच्याकडे तपास करत आहोत.